कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे एक अत्यंत दूरदृष्टीपूर्ण आणि सृजनशील उपक्रम सुरू करण्यात आला आहे. विजन 2047 पर्यटनाची नवी दिशा, नव्या संधी या संकल्पनेखाली पर्यटन क्षेत्राचा व्यापक आणि सर्वसमावेशक आराखडा तयार करण्यासाठी राज्यातील नागरिकांचं मत संकलित केलं जात आहे. महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या पुढाकारानं या व्यापक मोहिमेअंतर्गत राज्यभरातील जनतेसाठी एक सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा उद्देश 2047 पर्यंत महाराष्ट्राला एक शाश्वत, सर्वसमावेशक आणि जागतिक दर्जाचं पर्यटन गंतव्य बनवण्याचा आहे. या सर्वेक्षणाद्वारे केवळ आकडेवारीच नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेचं स्वप्न, त्यांची अनुभव संपन्न निरीक्षणे आणि त्यांच्या अंतःकरणातील अपेक्षा हळुवारपणे उलगडल्या जाणार आहेत. कुठे कोकणची निळसर किनारपट्टी तर कुठे सह्याद्रीच्या कुशीतले गडकोट, कुठे भक्कम वारसा स्थळं तर कुठे धार्मिक क्षेत्रांचं केंद्रबिंदू, या साऱ्यांची जाणीवपूर्वक छाननी यामध्ये केली जाणार आहे.